नाही साहेबांविषयी नाही का
नमस्कार, आपण पाहताय Max Maharashtra.
वगैरे ते अजून एक पुस्तक आलेलं त्याच्यावर.
गेल्या आता yuti झालेली आहे, चौदा फेब्रुवारीला yuti झाली आणि या युतीनंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रश्न संपले का हा देखील एक प्रश्न आहे. आज महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या दिवशीच शिवसेनेच्या एका खंद्या समर्थकानं आत्महत्या केली आहे. तो shetkari होता, त्याचं नाव होतं महादेव. आपण जर युतीचा युतीची घोषणा होण्यापूर्वीचा काळ बघितला तर या काळामध्ये तुम्हाला असे वाटेल की उद्धव ठाकरे असो किंवा आदित्य ठाकरे असो किंवा शिवसेनेचे इतर नेते असो, यांना शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी कळवळा होता. त्यांची ट्विटर लाईन बघा, टाईमलाईन बघितल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल. सोशल मीडियाचे इतर अकाउंट जरी बघितले शिवसेनेच्या नेत्यांचे तर त्यावरून तुमच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांसंदर्भात यांना किती कळवळा होता. मात्र आज ज्या पद्धतीने महादेव हा जो शिवसैनिक होता बीड जिल्ह्यातील, या शिवसैनिकानं महाशिवरात्रीच्या दिवशीच गळफास घेतला. विशेष म्हणजे त्याचा जो गळफास घेतलेला आहे त्यांनी, तरीही शिवसेनेचा भगवा त्याच्या गळ्यातून उतरलेला नाहीये. एकीकडे शेतकऱ्यांच्या गप्पा मारायच्या आणि शेतकऱ्यांसंदर्भात जे प्रश्न आहेत ते राज्यकर्ते हाताळत नाहीत का, असा एक प्रश्न निर्माण होतो. आता जर आपण इतर हे जर सगळे शिवसेनेचे नेत्यांचे ट्विटर हँडल बघितले, त्या ट्विटर हँडलमध्ये तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आता yuti झाल्यानंतर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल काही बोललेलं आहे का, हे आपण चेक करणार आहोत. कारण ज्या पद्धतीने सामनामधून दररोज भाजपवरती टीका होत होती शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रश्नांसंदर्भात, आता हे प्रश्न संपलेले आहेत का आणि या युतीनंतर शिवसेनेचे जे नेते आहेत ते नेते काही बोलत आहेत का, अशा पाच शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची ट्विटर हँडल आपण चेक करणार आहोत आणि त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात काही म्हटलेलं आहे का, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात ज्या पद्धतीने सामनातून टीका होत होती ती आता बंद झालेली आहे, त्यामुळं आता शेतकऱ्यांचे प्रश्न संपले आहेत का असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि आता ज्या पद्धतीने shivsena विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये सरकारला प्रश्न विचारत होती शेतकऱ्यांच्या संदर्भात, ते आता विचारले जात आहेत का? कांदा प्रश्न असो किंवा shetkari आत्महत्याचा प्रश्न असो, एक एक मुद्दा पकडून shivsena भाजपवरती प्रहार करत होती. मात्र या युतीनंतर हे प्रश्न निकाली निघण्यात आलेत का किंवा शेतकऱ्यांमध्ये आनंदी आनंद आहे, भाजपच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आजचे दिन आले आहेत का शेतकऱ्यांचे, हे देखील महत्वाचं आहे. कारण महादेवाची भक्ती करणारा आणि शिवसेनेचा शिवसैनिक महादेवानं आज महाशिवरात्रीच्या दिवशी आत्महत्या केली आहे. त्याचं म्हणणं असं होतं की तो कुक्कुटपालन असो किंवा मुद्रा लोन असो यासाठी फाईल घेऊन तो त्याने सरकारी उंबरठे झिजवले, त्या शिवसैनिकाकडे लक्ष नाही आहे का शिवसेनेचं, हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतो. तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर हे शिवसेनेचं अधिकृत अकाउंट आहे. युवासेना प्रेसिडेंट यांनी foundation stone of the renovation of hundred bed म्हणजे हॉस्पिटलचं उद्घाटनाचं हे आहे. त्यानंतर पुढचं आहे त्याचंच आहे, युवा सेना यांनी लोज आज लोकाग्राम येथे वाचनालयाचे उद्घाटन केले, हे दोन मार्चचं आहे. आज नेतवली येथे वाचनालय आणि समाज मंदिराचे उद्घाटन केले. नाणार आपलं नाणार राहणार तिथे येणार प्रकल्प, नाणार प्रश्नासंदर्भात त्यांनी जी yuti केली त्याचं सांगितलं होतं, त्या त्याची फलनिष्पत्ती म्हणून ते ट्विट आहे. मात्र शेतकऱ्यांचं क्रिकेट सराव खेळपट्टीचे लोकार्पण नंतर shivsena पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी आज खासदार खासदार विनायक राऊत यांच्या पुढाकारातून होत असलेल्या सामुदायिक विवाह विवाह सोहळ्याचं ट्विट आहे. हे शिवसेनेचं ट्विट आहे. युवा सेना प्रमुख आणि आज डोंबिवली येथे अग्निशमन सेवा केंद्राचे लोकार्पण केले. नानासाहेब धर्माधिकारी भूमिपूजन सोहळा, आदित्य ठाकरे यांनी ते परत ओव्हरब्रिजचे भूमिपूजन, सगळे भूमिपूजन, फ्लायओव्हरचे उद्घाटन, असेच एकंदरीत तुम्हाला ट्विट दिसतील. फ्लायओव्हरचे लोकार्पण, निवडणुका तोंडावर येत आहेत आणि समुद्र किनाऱ्या किनाऱ्यावरती स्वच्छता मोहीम, हे जर तुम्ही पाहिलं तर हे आहे साधारण मार्चपर्यंत, एक मार्च आणि मागचे देखील मी तुम्हाला पटपट दाखवण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कुठेही शेतकऱ्यांच्या संदर्भात ज्या पद्धतीने ते बोलत होते, प्रश्न मांडत होते, भूमिका मांडत होते सामनामधून, तर ती भूमिका आता आपल्याला यांच्या टाईमलाईनवरून गायब झालेली आहे का, किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते संपले आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. आदित्य ठाकरे जे आहेत त्यांचे देखील ट्विटर हँडल तुम्ही चेक करू शकतात आणि पाहू शकतात की शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते संपले आहेत का. या ठिकाणी देखील कुठेही भूमिपूजन सोहळा यावरतीच तुम्हाला भर दिलेला दिसेल, कारण आगामी काळामध्ये निवडणुकांच्या तोंडावरती लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजन सोहळे हेच तुम्हाला त्यांच्यामध्ये टाईमलाईनवरती दिसतील. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न ज्या पद्धतीने युतीपूर्वी सेना आक्रमक होत होती त्यावरती आता सेना आपल्याला बोलताना दिसत नाहीये, हे तुम्ही पाहू शकतात. हे आदित्य ठाकरेचं ट्विटर हँडल आहे. त्याच्यानंतर डॉक्टर शशिकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे पुत्र आहेत. एकनाथ शिंदे यांचं अकाउंट आपण बघणार आहोत. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की म्हणजे शिवसेनेचे इतर नेते जरी पाहिले आपण तरी त्यांच्या अकाउंटवरती कुठेही शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात एक नाणार प्रकल्प सोडता कोणताही प्रश्न हाताळल्याचं दिसत नाहीये. एकंदरीत shivsena शेतकऱ्यांना विसरली आहे किंवा या युतीनंतर शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवले गेले आहेत का, हा देखील प्रश्न आहे. एकनाथ शिंदे संदर्भात जे ट्विट आहेत आपण ते पाहणार आहोत. कुठेही भरारी पथकाच्या डॉक्टरांना सेवेत कायम करणार.
Flag off the twenty two rider bike rally. अशा पद्धतीने एकनाथ शिंदेंचे देखील कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांसंदर्भातील ट्विट तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आता संजय राऊत, राजदीप सरदेसाई सरांचं ट्विट रिट्वीट केलेलं आहे. मनोज यादव, मेरा बूथ सबसे मजबूत, कार्यक्रम करने वालों को करबंद, हे रिट्वीट केलं आहे. इजेक्टेड बिटन ब्लॉ हे शेखर गुप्ताचं, राहुल गांधीचं ट्विट त्यांनी रिट्वीट केलं आहे संजय राऊत यांनी. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण आपला विषय आहे की शिवसेनेसंदर्भात let's photo, I salute the bravery, हिंदुस्थानच्या फायटर प्लेन, पुण्यात मूकबधिरांवर पोलिसांचा लाठीचार्ज, सोशल मीडियाच्या वादळात विवाह संस्था, अशा विविध प्रश्न या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत.
ते बघितलं का? ह्याला काय
पण शेतकरी गायब आहे शिवसेनेच्या नेत्यांच्या टाईमलाईनवरून, तो कशामुळे गायब आहे? yuti हवी असेल तर राज्यात आमचाच मुख्यमंत्री हवा. मुख्यमंत्री yuti याच्या पलीकडं आणि लोकार्पण सोहळे, शेतकरी तुम्हाला त्यांच्या टाईमलाईनवरून गायब झाल्याचं दिसून येईल. हे समोर तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील स्वतः चेक करू शकता की कशा म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न जर मागचे ट्विट ओपन करून पाहिले किंवा सामनाची टॅग टाईमलाईन चेक केली किंवा उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने सामला सामनामधून शेतकऱ्यांसंदर्भात असो की इतर प्रश्नावरती टीका करत होते, आता ते प्रश्न संपलेत का हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तुम्ही स्वतः हे चेक करू शकता त्यांच्या टाईमलाईनवरती जाऊन. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा Max Maharashtra.